सप्रेम जय भीम. बौद्ध कार्यकर्त्यांची बैठक एव्हाना आपल्यापर्यंत तो निरोप आला असेलच. तरी देखील मी सुद्धा आपल्याला 28 जुलै, रविवार दिनांक 28 जुलै रोजी सकाळी 10:30 वाजता अहिल्याश्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय नानापेठ या ठिकाणी होणाऱ्या बैठकीसाठी निमंत्रित करत आहे. ही बैठक कशासाठी आहे याचं मी अतिशय थोडक्यामध्ये आपल्याला माहिती देतो. ही बैठक बौद्धांचे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत शासन दरबारी, त्यावर विचार विनिमय करण्यासाठीची आहे. ही बैठक बौद्धांच्या राजकीय भूमिकांसंदर्भामध्ये आहे. ही बैठक बौद्धांच्या एकत्रीकरणाच्या संदर्भामध्ये महत्वाचं पाऊल ठरणारी आहे. मला या ठिकाणी खूप काही गोष्टी मांडता येतील, पण मी दोन महत्वाच्या बाबी या ठिकाणी सांगतोय की निवडणुकांच्या राजकारणामध्ये बौद्ध कार्यकर्त्यांची, राजकीय कार्यकर्त्यांची, सामाजिक व धार्मिक कार्यकर्त्यांकडनं कुचंबना केली जात आहे का, याचा आपल्याला या ठिकाणी विचार विनिमय करायचा आहे. बौद्ध सर्वत्र एक आहेत असं म्हटलं जात असताना आपण वेगवेगळ्या पक्ष संघटनांच्या माध्यमातून सर्व कार्यक्रमांना सामोरं जात असताना समाज म्हणून एकत्रित येणं आवश्यक आहे का, याचं उत्तर देण्यासाठी आणि घेण्यासाठी ही बैठक आहे. आणखीन एक महत्वाची बाब म्हणजे बौद्धांचं राजकीय प्रतिनिधित्व मोठ्या प्रमाणामध्ये नाकारलं जात आहे, बौद्धांची मोठ्या प्रमाणामध्ये बदनामी केली जात आहे की सर्व सवलती ह्या बौद्धांनी लाटलेल्या आहेत वगैरे वगैरे प्रमाणे. या सगळ्या बाबींच्या अनुषंगानं ही बैठक आपल्याला एकत्रित येण्यासाठी महत्वाची ठरणार आहे. या बैठकीमध्ये आपण सर्वजण कोणत्याही राजकीय पक्षामध्ये कार्यरत असाल तरी सहभागी व्हायचे. या बैठकीमध्ये आपली स्वतःची कोणती संघटना असेल किंवा आपण कोणत्याही संघटनेत सहभागी असाल तरीही या बैठकीमध्ये सहभागी व्हायचे. आपण कुठल्या संस्था, संघटना व मंडळांशी जोडलेले असाल तरी या बैठकीमध्ये सहभागी व्हायचे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, राजकीय असेल किंवा अन्य कोणत्याही क्षेत्रामध्ये कार्यरत असाल तरी देखील आपण या बैठकीमध्ये सहभागी व्हायचे. ही बैठक विविध पक्ष, संघटना, विभागांमध्ये कार्यरत असणाऱ्या बौद्ध कार्यकर्त्यांची संयुक्त बैठक आहे. ही बैठक राऊंड टेबल डिस्कशनच्या स्वरूपामध्ये असणार असल्यामुळे या बैठकीला जरी आम्ही निमंत्रित करत असलो तरी या बैठकीचे आयोजक आपण सर्वजण असणार आहोत. ही बैठक अत्यंत महत्वाची, अनन्यसाधारण आहे. आपण या बैठकीला यावं. मी पुन्हा एकदा आपल्याला रिपीट करतो की रविवार दिनांक 28 जुलै रोजी सकाळी 10:30 वाजता नानापेठ येथील अहिल्याश्रम या ठिकाणी ही बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीमध्ये विविध पक्षाचे प्रतिनिधी, आजी माजी लोकप्रतिनिधी, संघटनांचे प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. आपणही सहभागी व्हावे. जय भीम. मी राहुल डंबाळे.